केअरिंग करताना म्हणजे तुम्ही केंद्रावर जाताना नेताना हा आडव्या स्थितीत असेल. सगळी जोडणा केल्यानंतर BU CU जोडल्यानंतरच हा नॉब उभा करायचा आहे. लक्षात का? हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. ट्रेनिंगला वर पण सांगतील. आणि ज्यावेळी परत तुमचं मतदान होईल त्यावेळी परत काय करायचा, परत आडवा करायचा. ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो आहे तो बॅटरीचा कप्पा आहे आणि ही जी आहे ते कनेक्टरचा कप्पा आहे. ठीक आहे, पुढे घ्या. आता एक लक्षात घ्या, हे केंद्रावर जातानाचा विषय आहे. तुम्ही झोनल अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच तुम्ही सगळं साहित्य घेतलं, हे चेक केलं, झोनल अधिकाऱ्यांची परवानगी घेऊनच केंद्रावर निघायचं आहे. त्यांना आपण बळवंत कॉलेजला व्यवस्था केलेली आहे साहित्य घेणे आणि साहित्य देणे. ठीक आहे. आणि तिथंच आम्ही तुमची ST बसेसची सोय पण बळवंत कॉलेजच्या पटांगणातच केलेली आहे. पुढे घ्या. हे काय काय करायचे हे जनरल सूचना आले आहेत, मी मगाशी तुम्हाला सांगितलेले आहेत की ज्या ज्या जनरल सूचना आहेत की अनधिकृत ठिकाणी कुठेही थांबायचं नाही.